रिपब्लिकन पक्षाचा ६८वा वर्धापन दिनी संकल्प करूया लोकशाही संवर्धनाचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाही संवर्धनासाठी संसदीय लोकशाहीच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्ष ही राजकीय प्रक्रिया खुल्या पत्राच्या आधारावर आपणासाठी दिली. रिपब्लिकन पक्षाला 67 वर्ष आज झालेली आहेत आणि आपण 68वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. रिपब्लिकन पक्षाची एकूणच ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहता हा पक्ष एक संघर्षाचा गौरवशाली इतिहास अधोरेखित होतो. मात्र मागील काही दशकांच्या कालखंडामध्ये रिपब्लिकन पक्ष काही ठोस भूमिका घेऊन पुढे येताना आपणास दिसून येत नाही. निश्चितपणानं आंबेडकरी विचाराचा वारसा प्राणपणाने जपणारा निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि पक्षाच्या नेत्याच्या भूमिकेवर ठामपणे रिपब्लिकन पक्ष उभा आहे. मात्र निश्चितपणानं एकूणच महाराष्ट्रातील आणि देशातील राजकीय परिस्थिती बदलत असताना यामध्ये नेमकेपणानं रिपब्लिकन पक्षानं कोणती भूमिका घेणे अपेक्षित आहे याबद्दल विविध पातळीवर चर्चा, विचार विनिमय होत असतो. भारतीय संविधानाचे रक्षण करून या ठिकाणी अस्तित्वात असणाऱ्या लोकशाहीचे संवर्धन करणं हे मूलभूत कार्य रिपब्लिकन पक्ष स्थापन झाल्यापासून करत आहे. मात्र भारतीय संविधानाला धोका निर्माण झालेला आहे अशा पद्धतीची चर्चा एका बाजूला एक नरेटिव्ह म्हणून सेट केला जात आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला भारतीय संविधानात कोणताही बदल न करता अबाधित आहे अशा पद्धतीची भूमिका घेतल्या जात आहे. सदर अनुषंगाने रिपब्लिकन पक्षावर एक मोठी जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. आजही भारतीय संविधानाच्या बाबतीत जागृती करणे, संविधानाच्या प्रास्ताविकात नमूद केलेल्या मूलभूत विषयाबद्दल ते अंगीकारण्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेणे, त्याचबरोबर मूलभूत हक्क अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं, तसेच मार्गदर्शक तत्वाच्या माध्यमातून संविधानिक अधिकार, कल्याणकारी तरतुदी, प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि संरक्षण इथे असणाऱ्या दुर्बल घटकाला दिलेलं आहे ते अबाधित ठेवण्यासाठी सातत्याने राज्य व्यवस्थेला जबाबदार बनवणं आणि त्यासोबतच अस्तित्वात असणारे हक्क आणि कर्तव्य या बाबतीत जागरूक राहणं आणि राज्य व्यवस्थेला या संदर्भामध्ये कोणतीही कर्तव्यात कसूरही करू नये याबाबत सतर्क राहणे ही मूलभूत जबाबदारी आपणावर आहे हे दिसून येते. नुकत्याच देश पातळीवर मतदान चोरी संदर्भात एक व्यापक चर्चा राजकीय परिघांमध्ये मोठ्या जोमानं घुमू लागलेली आहे. या प्रक्रियेमध्ये सुद्धा लोकशाहीचे संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून रिपब्लिकन पक्षावर एक ऐतिहासिक जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. राज्य व्यवस्थेला जबाबदेही बनवणं आणि लोकशाहीच्या संवर्धनासाठी अस्तित्वात असणाऱ्या विविध संस्था आणि यंत्रणा त्यांची कार्यक्रम प्रणाली निकोप आणि स्वतंत्र असण्याच्या संदर्भामध्ये आग्रही भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे.
आपल्या देशांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाही संदर्भात घेतलेल्या भूमिकेमुळे तसेच मतदानाच्या हक्कामुळे एक मत एक मूल्य या महत्त्वपूर्ण बाबीमुळे लोकशाही सक्षम होत आहे. मात्र मतदानाची खरेदी विक्री होणे, तिची चोरी होणे, किंबहुना या अर्थाच्या शंकाही मतदारांच्या आणि राज्यव्यवस्थेच्या मनामध्ये येणं हीच खऱ्या अर्थाने धोक्याची घंटा म्हणून आपल्याला दिसून येते. या बाबतीत खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक वारसा जोपासणाऱ्या रिपब्लिकन पक्षाला भूमिका घेणे आवश्यक आहे. कारण ज्या दुर्बल घटकाच्या हितासाठी व त्याच्या संरक्षणासाठी रिपब्लिकन पक्ष कार्यरत आहे, पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी दिलेल्या खुल्या पत्रामधील प्रत्येक बाब अंगीकारणे हे काम करावं लागेल. ज्या पद्धतीने खुल्या पत्रात नमूद केल्याप्रमाणे पक्ष म्हणजे काय, तर मतदारांची संघटना, हा क्रांतिकारी विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. त्या पद्धतीची निवडणुकीच्या राजकारणामधील मतदारांची संघटना म्हणजे रिपब्लिकन पक्ष, तो आपणाला उभा करावाच लागेल. आपणाला पडणारी मतं, निवडणुकीला उभे राहिलेले रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार व त्यांना पडलेली मतं, आलेलं अपयश हे पाहिल्यानंतर ते निराशाजनक चित्र आहे. सदर अनुषंगाने आपले दिग्विजय नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अभिप्रेत केलेलं राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामधील रिपब्लिकन पक्षाचे योगदान पुन्हा एकदा पुनर्बांधणी करून प्राप्त परिस्थितीची सामना करू शकेल या पद्धतीची कार्यपद्धती अंगीकारावी लागेल. रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन साजरा करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना नम्रपणाने एक गोष्ट प्रत्येकाने मनामध्ये खुणगाठ बांधली पाहिजे. ज्या आपल्या दिग्विजय नेत्यांनी या देशाला भारतीय संविधान दिलं, त्या संविधानाला प्रमाण मानून हा देश प्रगतीच्या दिशा चोखाळत आहे. त्याच महामानवाने आम्हास रिपब्लिकन पक्ष दिलेला आहे, तो आपणास नीट चालवता आला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिप्रेत असणारा रिपब्लिकन पक्ष पुढे घेऊन जाता आला पाहिजे. जर तो पुढे घेऊन जाता आला नाही तर तो मागे जाणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. निश्चितपणानं शिक्षक असलेला युवक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी निष्ठा बाळगणारा वर्ग आपल्या प्रगतीला आणि उत्थानाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार कामी आलेला आहे हे जाणणारा महिला वर्ग आज प्रचंड ताकदीने समाजात कार्यरत आहे आणि आधुनिक काळातील कोणत्याही महासत्तेशी, जातीवादी सनातनी पक्षाशी किंवा वर्षानुवर्षे सत्तेत असणाऱ्या पक्षाशी दोन हात करण्यासाठी कधीही तयार आहे. आंदोलनं उभी करणे हे तर मूलभूत बाळकडू रिपब्लिकन पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे.
कदाचित तो निवडणुकीच्या राजकारणामध्ये यशस्वी होईल की नाही हे सांगता येत नाही, मात्र आजही रस्त्यावरच्या लढाईमध्ये सक्षमपणानं कोणाशीही लढू शकतो हा विश्वास इथल्या समस्त जनतेस आहे. भारतीय संविधानाला धोका निर्माण होत असेल तर कोणतेही आव्हान उभं राहील, ते आव्हान फुले शाहू आंबेडकरी पुरोगामी विचाराने पेलण्याची हिंमत या वर्गामध्ये कालही होती, आजही आहे आणि पुढेही राहील. त्यामुळे आज वेगवेगळ्या पातळीवर आपली होत असलेले पराभव यांना बघून खचून चालणार नाही, तर येणाऱ्या कालखंडामध्ये निकाराच्या लढाईसाठी आणि लोकशाहीच्या संवर्धनासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला राजकीय विचार म्हणजे रिपब्लिकन पक्ष. इथल्या प्रजेला सत्तेपर्यंत घेऊन जाण्याचं माध्यम म्हणजे रिपब्लिकन पक्ष. समतेचं निळं वादळ पुन्हा एकदा घोंगावणं म्हणजे रिपब्लिकन पक्ष. इथल्या असणाऱ्या दुर्बल व वंचित समुदायाला सत्तेपर्यंत घेऊन जाणं म्हणजे रिपब्लिकन पक्ष. फुले शाहू आंबेडकर पुरोगामी विचार पुन्हा प्रस्थापित करणे म्हणजे रिपब्लिकन पक्ष. नाही रे वर्गाला आहे रे वर्गापर्यंत घेऊन येणं म्हणजे रिपब्लिकन पक्ष. सामाजिक समानतेबरोबर आर्थिक समानता निर्माण करणे म्हणजे रिपब्लिकन पक्ष. गरीब का श्रीमंत तर गरीबाच्या बाजूने उभा राहणारा रिपब्लिकन पक्ष. कामगार की भांडवलदार तर कामगाराच्या बाजूने खांद्याला खांदा लावून उभा राहणारा रिपब्लिकन पक्ष. ही मनात खुणगाठ बांधून रिपब्लिकन पक्षाचा ६८वा वर्धापन दिन साजरा करूया आणि संकल्प करूया लोकशाहीच्या संवर्धनासाठी रिपब्लिकन पक्ष उभा करूया. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, 3 ऑक्टोबर 2025. टीप: महत्वाची नोंद घ्यावी. क्रांतिभूमी महाड, जिल्हा रायगड येथे होणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम सतत पडणाऱ्या पावसामुळे आणि कोकणासह इतरही महाराष्ट्रातील भागांमध्ये अतिवृष्टी होत आहे. त्या अनुषंगाने सदर कार्यक्रम महाड येथेच माननीय नामदार रामदासजी आठवले, केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत 3 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे.